काय तो धतोबा धतोबा.
या. तर आम्ही मित्रांनो, आम्ही आज सकाळ सकाळ उठलो, चहा प्यायला आणि चाललोय विटा थापायला. आज लई टाइम झाला उठता उठता. तर मित्रांनो, असं काम करायला लागतंय आम्हाला. असा चिखोल इटा थापायला लागतंय सकाळ सकाळ उठून.
अरे रोड द्यायले.
तर मित्रांनो, आम्ही चाललोय नदी क गावरान कोंबडीचं कालवण बनवायला. मस्त रेसिपी बनवूया.
मग का हे दिसून साईड काय
बरं तिकडून गाव ना तुम्हाला.
तर आता आपण जागेवर पोहोचलोय जिथे रेसिपी बनवायची तिथं लोकेशनवर. इतके जण आलोय आम्ही. सरपण गोळा करते आताशी रेसिपी बनवायला. तर आधी सरपण गोळा करूया आणि मग जाऊया कोंबडा कापायला.
हातीला
ठोका घे ते दादे ना दुधा मध्ये.
तर आपण आता चुलीला दगडी घेऊया.
तर आता भात करूया तवर चूल पेटवून. तर गावरान कोंबडा कापाय गेल्यात. तर आता चूल पेटवली आम्ही. आता भात धुवून ठेवूया चुलीवर.
मोठ्याने काढ लागतील.
तर आता तांदूळ धुवून घेऊया. लय जाळ लागते उन्हातच. तर मीठ टाकूया.
बंद झालं की आम्ही थांब. पिलू
त्याला येतंय चालू करता बटन दाबला का?
तर भात शिजलाय का बघूया. अरे त्याला अजून तर उकळी पण नाही आली. आली आली एक साईड. आता आपण हे चिकन उमून घेऊया थोडंसं हळद मीठ टाकून, म्हणजे लवकर शिजन. हे गावरान कोंबड्याचं मटण लवकर शिजत नाही.
अरे हात काप, अरे तुला थांब, हा वडू नको, हात कापल त्याचा.
आता पला, आता पला. हात ते पाच हा पैसा आई
पाणी झालं ना त्याचं.
आई काय आई काय आई आई का चावला
कशी दाखवला.
द्या द्या.
तर आता झालं असेल तर आपण उतरवून घेऊया आणि कालवण टाकूया तेलावर.
कसा मग
तर आता आपण बनवूया रेसिपी. आधी तेल टाकते, वाटण तळून घेते आधी.
वाटण
तर तेल तापलंय, आता वाटण टाकूया.
काय?
तर याच्यात आपण टाकले भाजलेलं खोबरं, कांदा भाजलेला, लसूण आणि आणि एक टोमॅटो टाकलाय.
नंतर
तर आता आपण घेऊया थोडंसं तळून मसाला.
तर आता वाटण तळून घेऊया, मसाले टाकून आणि मग चिकन टाकूया.
काय टाकलं काय?
हळद टाकली थोडीशी, आधी पण टाकली हळद. आणि हा घरचा मसाला.
त्या बंद केला का काय?
तर मसाला तळून घेतलाय. आता आता आपण चिकन टाकूया.
दे माझ्या माझा दे, माझा दे, माझा दाखवतो म्हणून. राजो भटोबा भटोबा.
टाकूया. आधी पण एक टाकलेलं वा वाटणामध्ये टाकलाय, आता दुसरा टाकू.
ही साधा
जाळ टोपाच्या वर. तर आता शिजलंय, आता आपण मीठ टाकूया आणि मग उतरवून घेऊया.
बोल लावलीत पाला
चांगली उकळी आली, आता शिजलं असन. आणि कोथिंबीर पण टाकूया.
दाद्या दाद्या वालद्या वालद्या दाद्या दाद्या वालद्या या दाद्या
तर आता शिजलंय कालवण, आता उतरवून घेऊया. तर पोरांना बोलवलंय जेवायला, ते येत्यात.
आणला ना
तर पोरं येस्तवर मी पाणी घेऊन येते आणि मग त्यांना जेवायला देते. पाण्याला चालले नदीवर. गरम गरम पळशील. कसं झालंय मग शेट?
एकदम मस्त हॉटेल टेस्ट, हॉटेल सारखी टेस्ट आली, हॉटेल सारखी. सकाळी पिंटे आवाज येत होता.
सूरज कसं झालंय?
मस्त.
मस्त.
गाडी आला का तू?
गणेश कसं झालंय?
चांगलं झालंय.
त्याचं नाव मला माहित.
इकडं नको घेऊ.
झालंय.
योगेश कसं झालंय?
खाल्लंच नाही अजून.
आता सगळ्यांचं जेवण झालंय, आता मी पण घेते, थोडंसं खाते.
दीदी, तू ये डाबा घेऊन.
आजू वाजू आजू
आता जाके सोता हूँ बस.
<laughs> जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब कर <laughs>
नवीन असं तर सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.